नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे तालुक्यातील कापडणे या शिवारामधील काही आदिवासी महिला महिला या ठिकाणी उपस्थित आहे. धरणे आंदोलन त्यांनी करण्यासंदर्भात आज जेल रोड या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्यासोबत एकलव्य संघटनेचे महिला आघाडीचे अध्यक्ष देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांना प्रश्न विचारू. ताई, तुम्ही कुठल्या गावाचे?
कापण्याचं.
काय समस्या आहे तुमच्या गावात?
घर येऊन पाणी ना, लाईट ना, बठ समस्या शे, रोड ना बठ.
त्यांच्या गावामध्ये घर नाही, लाईट नाही, पाणी नाही या समस्या संदर्भामध्ये त्यांनी तक्रार एकलव्य संघटना शिवाजीराव ढवळे यांचे जे महिला आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी आज धुळे जिल्हा हा घातला. आज आपण त्यांना देखील ज- या संदर्भामध्ये प्रतिक्रिया जाणून घ्या. मॅडम, काय सांगणार? अ, सम- सर्वात मोठी आदिवासींची समस्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये तर सांगायचीच गरज नाही. शिवाजीराव ढवळे यांच्या माध्यमातून विविध उप- उपक्रम राबवण्यात येतात. आज या लोकांना जर घरकुल मिळत नाही तर आपली काय पुढ- पुढील आज तुम्ही या ठिकाणी निवेदन देतात, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया असणार?
या लोकांना ये- कलेक्टर साहेबांनी पंधरा दिवसात तत्काळ यांची चौकशी केली नाही तर आम्ही पंधरा दिवसात बिडार आंदोलन करणार आहे, ते बी कलेक्टर ऑफिस समोर.
नाही, काय सांगणार, काय झाले त्या ठिकाणचे आदिवासी लोकांचे घरकुलांचा प्रश्न तुम्ही सांगताय त्या संदर्भामध्ये, आणि घरकुलाचं असेलच, यांच्याकडे काही काही वेळेस आदिवासी लोकांकडे कागदपत्र नसल्यामुळे देखील घरकुल होत नाही, तर काय सांगणार?
कागदपत्र आहे साहेब, फक्त विषय असा आहे की आदिवासी हा पाऊल उचलत नाही म्हणून आदिवासींचे काम कोणीच करत नाही.
त्या ठिकाणचे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, काही लोक तर आदिवासींचे सदस्य देखील आहेत, मग त्यांनी पुढाकार का घेतला नाही? काय सांगणार?
त्यांना स- त्यांना कळत नाही साहेब, त्यां- त्यांचे फक्त वापर केला जातो. आदिवासींचा वापर प्रत्येक ठिकाणी केला जातो आणि आदिवासी हा कमजोर कशाने दिसतो? कागदपत्राने. पण आदिवासींकडे जर बघितलं तर पूर्णपणे कागदपत्र आहेत.
नाही, तुम्ही या संदर्भात जे अ, ग्रामसेवक असेल, बीडीओ असेल, पंचायत समितीचे हे सदस्य असेल, त्यांनाही वारंवार सूचना दिली आहे का?
हो, आम्ही कायमस्वरूपी देत असतो, पण आता आम्ही पंधरा दिवसात जर चौकशी नाही केली कलेक्टर साहेबांनी तर आम्ही बिडार आंदोलन करणार आहे कलेक्टर साहेबांसोबत.
तुम्ही बघू शकता, आदिवासी लोकांचं असं म्हणणं आहे, त्यांनी घरकुलसाठी अ, जे अ, घरकुल असेल, पाण्याची योजना असेल, सडक असेल, गटारी असेल, विविध प- समस्यांच्या माध्यमातून या ज्या महिला आहे या ठिकाणी त्या ठिकाणी आंदोलनासाठी तयार आहे. त्या ठिकाणचा सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, बीडीओ असेल, या पंचायत समितीचे काही अ, अधिकारी असेल, ते या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासींचे निधी येते, ते जाती कुठे? जर ग्रामीण भागामध्ये ते निधी मिळत नसेल तर त्या ही देखील चौकशी झाली पाहिजे आणि लवकरात लवकर या लोकांना, आदिवासी बांधवांना त्या ठिकाणचे घरकुल मिळावे या संदर्भात आज त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलंय. जर आंदोलन केलंय, जर त्यांची समस्या पूर्ण झाली नाही तर येणाऱ्या समयामध्ये बेदार आंदोलन करणार अशी देखील यांनी एकलव्य संघटनेच्या माध्यमातून महिला आघाडी यांनी या ठिकाणी केले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जानी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.